Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. धान फाऊंडेशनचा रौप्य महोत्सव सोहळा. 2 ऑक्टोबर 2021 रोजी धान फाऊंडेशनचा रौप्य महोत्सव आणि गांधी जयंती कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये सोहळा संपन्न झाला. महात्मा गांधी व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस वंदन करून सोहळ्यास सुरुवात झाली. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे श्री प्रशांत नाशिककर, Lead District Manager, Bank of India, Shri Ashok Kangi, मुख्य प्रबंधक, बँक ऑफ इंडिया, श्री शेळके, जिल्हा विकास व्यवस्थापक, नाबार्ड, श्री शिंदे, मुख्य प्रबंधक, स्टेट बँक ऑफ इंडिया, अग्रणी बँक, श्री राजीव पोन्नम, शाखा प्रबंधक, इंडियन बँक, श्री सुगतरत्न गायकवाड, शाखा व्यवस्थापक, Family Planning Association of India, Solapur, Shri Bhalerao, आर्थिक समुपदेशक, बँक ऑफ इंडिया हे सर्व उपस्थित होते. या कार्यक्रमात SBI जिल्हा अग्रणी बँकने 10 शिलाई मशीनसाठी रुपये 75,000 अर्थसहाय्य केले. धान फाउंडेशन तसेच इंडियन बँकेच्या माध्यमातून किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिन व पोषक आहाराचे वाटप करण्यात आले. तसेच धान फाउंडेशन व इंडियन बँकेच्या आणि Family Planning Association of India यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरात एकूण 1000 महिला व किशोरवयीन मुलींनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमारी मनीषा वाघमारे, प्रांतीय समन्वयक, धान फाउंडेशन यांनी केले, तर सौ अन्नपूर्णा धेंडे, विमा विभाग, धान फाउंडेशन यांनी सूत्रसंचालन आणि आभार व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले श्री भीमकीर्ती तारू, तालुका स्तरावर फील्ड स्टाफ सौ अमृता कोयप्याल, सौ विद्या गायकवाड, सौ सुचित्रा पडघे, ललिता केरे, सौ सावित्री ठिसके यांनी परिश्रम घेतले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.